शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही ग्रेट महाराष्ट्र चॅनल बघताय. तर मी आता आहे मान हिंजवडीमध्ये, मुळशी तालुक्यातील. तर आता तुम्ही बघू शकता इकडे म्हशीचा गोठा आहे. रिअल इस्टेटचा बिझनेस असताना पण त्याच्यासोबत त्यांना कोरोनामध्ये कळालं की शेती सोडून, म्हणजे देश किती जरी विकसित झाला तरी शेतीला दुसरा पर्याय नाही आहे आणि शेतीशिवाय ह्या देशाला पर्याय नाही. तर आता इथं बघू शकता तुम्ही म्हशीचा गोठा आहे, 20-22 म्हशी आहेत. 10 म्हशीपासून सुरुवात केली, आता त्याने 10 अजून म्हशी भरले. तर हा बघू शकता इकडे किती जरी पैसा असला तरी पण एक लोकांना कळालं कोरोनानंतर की हा व्यवसाय पण खरंच तेवढा व्हॅल्यू देतो जो कोरोनामध्ये दुसरा कोणता व्यवसाय देत नाही. तर आपल्यासोबत हे त्या फार्मचे ओनर आहेत, तुम्ही बघू शकता. नमस्कार, कसे आहात? तर हे जे आहेत हे व्यवसाय, आता तुमच्याकडे किती म्हशी आहेत
आपल्याकडं 22 ते 25 म्हशी आहेत.
आणि हा व्यवसाय तुम्ही कधीपासून सुरू केला?
झाले याला वर्ष ते 12 महिनेपर्यंत आपला कालावधी झाला.
तर बघू शकता. तर आता यांची आपण मुलाखत घेऊया. तर आपण नक्कीच हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला म्हैस पालन व्यवसाय करायचा असेल त्याच्याविषयी माहिती भेटेल. शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय ग्रेट महाराष्ट्र चॅनल. तर मंडळी मी आता आहे मानमध्ये, हिंजवडीमध्ये आहे. तर मुळशी तालुक्यातील pune जिल्ह्यामध्ये आता आपण आहे. इथं म्हशीचा गोठा आहे, त्यांच्या गोट्यावर 20-22 म्हशी आहेत, murrah जातीच्या आहेत. ते कसा व्यवसाय करतात, काय करतात याविषयी आपण अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण इथं आलोय. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. जर तुम्हाला म्हैस पालन करायचं असेल तर त्याविषयी तुम्हाला अधिक माहिती भेटेल. नमस्कार, एकदा इथला ॲड्रेस आणि नाव आणि पत्ता सांगा इथला गोठा.
नमस्कार, माझं नाव आकाश ज्ञानेश्वर शिंदे. मी राहायला पिंपरीमध्ये आहे आणि आपला हा जो गोठा आत्ता जो लोकेशनवर आहे हा हिंजवडी मान या ठिकाणी आहे.
किती म्हशी आहेत आपल्या फार्मवर सगळ्या?
आपल्याकडं सरासरी 20-25 म्हशी आहेत.
बरं, आणि ह्या कधीपासून व्यवसाय सुरू केला, ह्या व्यवसायाकडे कसं काय वळाला तुम्ही?
आपला हा जो व्यवसाय हा एक वर्षापासून सुरू आहे.
कसं काय या व्यवसायाकडे आला तुम्ही?
आता व्यवसायाच्या हिशोबाने म्हणजे आपल्याला काहीतरी व्यवसायामध्येच उतरायचं होतं, पण आता व्यवसायाच्या याच्यामध्ये कुठले धंदे याच्यामध्ये आपल्याला एवढं काय नॉलेज नव्हतं.
हम्म,
तर व्यवसाय सुरू करायचा होता, त्याच्यामुळं भावाबरोबर जरा बोलणं झालं, विचार केला काही ना काहीतरी सुरू करायचं.
हम्म, हम्म,
त्या हिशोबाने आम्ही शोधतच होतो व्यवसायाच्या.
हम्म,
तर माझा मित्र म्हणजे भाऊच मानता येईल त्याला, त्यांनी एक गोटा चालू केला होता वर्षभरापूर्वी मरकळमध्ये.
हम्म. बरं बरं.
तर त्याच्या गोट्याच्यावरती आम्ही गेलो, जरा गोटा बघितला, जरा आम्हाला व्यवसायाच्याबद्दल जरा इन्क्वायरी केली.
हम्म,
म्हणलो आता भावाबरोबर जरा विचार केला, म्हणलो बघू काही ना काहीतरी सुरू करायचं असेल तर आपलं बघू याच्यामध्ये ह्या लाईनमध्ये उतरून. त्या हिशोबाने आम्ही या गोट्याच्या व्यवसायामध्ये सुरू केलं.
हम्म. मग आता इथं सुरू करून एक वर्ष झालं.
हां,
म्हशी वगैरे कुठून आणल्या, काय आणल्या?
या सगळ्या म्हशी आपण murrah जातीच्या आणल्यात आणि या सगळ्या आपण हरियाणावरून आणल्यात.
हरियाणामध्ये कुठून आणल्या?
हरियाणामधून जींद जे डिस्ट्रिक्ट आहे त्यांच्या इथं आपले व्यापारी येते देव dairy farm यांच्याकडून, यांच्याबरोबर आपला कॉन्टॅक्ट झालं.
हम्म,
त्यांच्याकडनं आपण या सगळ्या म्हशी परचेस केल्या.
नमस्कार सर, कैसे हो?
नमस्कार. बढ़िया सर.
कब आए हो इधर?
ये कल आए रात को.
कल आए हो. इधर आने के बाद कैसा लगा? मतलब फर्स्ट टाइम आए हो या पहले आए थे?
फर्स्ट टाइम है.
First time. इनको आपने buffalo कितना दिया था?
इनको 22 buffalo.
कब दिया था?
ये अभी 3 हफ्ता हुआ.
3 हफ्ता हो गया.
हाँ,
कितना दिया उस टाइम?
अभी 10 अभी लेके आए, 11 भी लेके आए, 11 पहले लेके आए.
मतलब पहले लेके आए थे, अभी रिटर्न एक आया है.
हाँ, दोबारा फिर लेके आए.
अभी क्या रेट चल रहा है उधर?
अभी लाख से 1.20, 1 लाख से लेके 1.20 तक.
तुम्ही म्हशी आणून एक 10 पहिल्या आणला आणि परत एक आणला काय?
हां, जेव्हा आम्ही हा व्यवसाय सुरू केला, आम्ही ऑगस्ट महिन्यामधून पहिले आपलं ट्रायल घेण्यासाठी पहिले 10 म्हशी घेऊन आलो. तर ते 10 म्हशी घेऊन आल्यानंतरून आम्ही एक 6-7 महिन्यानंतरून परत 10 म्हशी घ्यायचा निर्णय केला.
आता टोटल तुम्ही 10 असं लॉट भरत गेला, एकदम सगळे आणल्या नाही?
नाही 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 नाही.
शेडला किती खर्च आला मग?
तर शेडला सरासरी पकडलं तरी एक पूर्ण गोट्याचं नियोजन एक 6-1 लाख रुपयापर्यंत गेलं, 6-6.5 लाख रुपयापर्यंत.
ओके.
म्हणजे प्रॉपर आपले पत्रे, गवन बिवन सगळं RCCचं याचं.
हां हां. हम्म, हम्म. आणि किती हे आहेत, म्हणजे किती जागा आहे त्या शेडसाठी?
आता ही जी जागा आहे म्हणजे प्रॉपर आपलं 40 म्हशींचा गोठा आहे हा प्रॉपर, म्हणजे बच्चे सगळे पिल्लं सोडून इथं 40 म्हशी बसतील एवढा तर हा 3 गुंठ्यामध्ये ह्या शेड आहे.
इकडं 20 आणि इकडल्या साईडला.
इकडं साईडला 20 आणि इकडच्या साईडला 20.
बरं. मग आता तुम्ही ज्यावेळेस पहिला लॉट आणला तर काय रेटनं आणला?
आता पहिला लॉट आणला तेव्हा सीझन म्हणजे पावसाळ्याचा सीझन होता. पावसाळ्याच्या सीझनमध्ये थोडा रेट कमी असतो, कारण का तिथं हरियाणामध्ये
हम्म,
म्हणजे त्या पिरियडमध्ये म्हशींचा रेट स्वस्तच असतो, उन्हाळ्यामध्ये जरा रेट टाईट असतो तिथं.
हम्म, हम्म. तरी रेट काय भेटला तुम्हाला?
रेट आता एक म्हशी जर घ्यायला गेलं तर एक 10 ते एक 25पर्यंत पहिल्या लॉटमध्ये जेव्हा आम्ही आणले तेव्हा त्या लॉटमध्ये एक 10 एक 20 25पर्यंत लास्टपर्यंत ती म्हशीची किंमत होती आपली.
हम्म. किती लिटर दूध क्षमता त्याची?
आता ते लॅक्टेशनवरती पिरियडवरती आहे त्यांचं, म्हणजे फर्स्ट लॅक्टेशन सेकंड लॅक्टेशनला जरा दूध कमी आहे.
हम्म,
आता मी पहिल्यांदा जेव्हा लॉट टाकला तेव्हा त्याच्यामध्ये जास्त करून मी सेकंड थर्ड फर्स्ट लॅक्टेशनच्या म्हशी जास्त घेतल्या आणि त्यांचं दूध कवर करण्यासाठी मी थर्ड फोर्थ लॅक्टेशनच्या म्हशी घेतल्या.
हम्म, हम्म.
तर कमीत कमी 5 लिटरपासून 7 लिटरपर्यंत आपल्याकडं दूध देणाऱ्या म्हशी आहेत एका टायमाचं.
किती एका टायमाचा? बरं. आणि तिथून आणायला ट्रान्सपोर्ट खर्च कसा केला, म्हणजे काय?
आता तिथून ट्रान्सपोर्ट करायला जर एका म्हशीला तर कमीत कमी 15,000 रुपये तर ट्रान्सपोर्टला खर्च लागतो.
आता किती कामगार आहेत इथं सगळे?
आता आमच्याकडे 2 कामगार आहेत
सगळे बाहेरचे आहेत का, गाव आपल्या इकडले?
आपल्या इकडं, म्हणजे तिथलेच आपले UPचे 2 कामगार आहेत आमच्याकडं.
त्यांना किती पगार देता मग तुम्ही?
त्यांना एका कामगाराला 15,000 रुपये पेमेंट.
तर आता किती रोज दुधाचं जे संकलन आहे ते किती होतं इथं रोज?
आता पहिले जे मी लॉट आणला होता त्याच्यामध्ये 10 म्हशी होत्या.
हम्म,
तर ते 10 म्हशीचं माझं 110 105 लिटर दूध कॅपॅसिटी होतं. आता त्याच्यानंतरून 2-3 महिन्यानंतरून त्या मशीनला जे लावलं त्याच्यानंतरून त्यांचं दूध हळूहळू नंतरून ते आटायला लागलं.
हम्म, हम्म,
म्हणजे कमीत कमी आता जे एक म्हैस जर आपण घेतली तर ती आपल्याला 6-7 महिने कंटिन्यू दूध देते.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतरून आता मी ऑगस्टमध्ये जेव्हा लॉट टाकला होता त्याच्यानंतरून हे यांचं एप्रिल मार्चपर्यंत यांचं दूध आपलं स्टेबल म्हणजे 90, 100, 110 असं कमी कमी होत लास्टपर्यंत 90 80पर्यंत दूध येत होतं आपल्याला.
हम्म, हम्म.
आता दुधाचं कमतरता व्यापाऱ्यांकडून आपल्याला दुधाची मागणी होती, म्हणून मी दुसरा लॉट निर्णय घेतला घेऊन यायचा.
ओके ओके. म्हणजे दुधाचे जे लेवल आहे ते एक राहण्यासाठी.
दुधाची लेवल जे मेंटेन राहण्यासाठी परत आपल्याला एक आत्ता मी 2 हफ्त्या पहिलं एक लॉट घेऊन आलो.
आता दूध कुठं विक्री करता मग?
आता हे आपलं सगळं दूध सकाळी 6:30 वाजता इकडनं दूध सगळं बाकीचं स्वीट मार्टमध्ये आणि एक माझा मित्र आहे त्याचा कुल्फीचा बिझनेस आहे त्याला देतो.
हम्म, हम्म. त्याला जातो. काय रेट भेटतो मग तिथं?
आता आपल्याला 70 रुपयापर्यंत रेट आहे.
रेट आहे. साधारणपणे किती उत्पन्न भेटतं यामध्ये?
तर उत्पन्न बघायला गेलं तर 1-2 लाख रुपयापर्यंतचं महिन्याला उत्पन्न आहे आपलं.
बरं, मग त्यातनं खर्च किती?
खर्च वजा करून तरी 40-45 हजार रुपये 50 हजार रुपयेपर्यंत आपल्याला महिन्याला उरतात 10 म्हशीचं.
10 म्हशीचं. बरं, आणि समजा आता 20 वाढलं, जसं वाढेल तसं त्याचं उत्पन्न वाढतं.
जसं वाढत जाईल तसं उत्पन्न पण वाढत जाणार त्यांचं. आता जर तुम्ही 10 म्हशी घेणार तर 10 म्हशीचा तुम्हाला जास्त उत्पन्न येणार नाही. जसं तुमचं प्रोडक्शन होईल, जसं तुमचं नवीन लॉट येईल, दूध तुमचं लेवल मेंटेनिंग राहील, त्यानुसार तुम्हाला त्याचं प्रॉफिट होणार.
हां. मग आता तुम्ही ज्यावेळेस दूध त्यांच्याकडे विक्री करता ते मार्केटिंग केलं का कसं का, म्हणजे कसं केलं?
हां, नाही आता आम्ही कसं आहे, आमचा काही ना काहीतरी धंदा आम्हाला करायचाच होता, कुठला तरी कुठला व्यवसायाचा आम्ही शोधतच होतो. पण आम्हाला असा व्यवसाय करायचा होता जेणेकरून आपल्याला गिरायकांकडं अशी वाट बघायला लागणार नाही, असा धंदा आपण शोधत होतो.
हम्म, हम्म.
तर आम्ही हा दूध धंदा सुरू करण्याच्या पहिलं माझ्या भावाचं जो तुम्हाला मी सांगितलं जे dairy फार्म होती, आम्ही त्यांच्याकडनं दूध घेत होतो.
हां
आम्ही दूध मार्केटमध्ये टेस्टला म्हणजे त्यांना म्हणजे त्यांना टेस्टिंगला दिलं आम्ही दूध, क्वालिटी चेक करायला काय, त्यांना ते स्वीट मार्टवाल्यांना दूध आवडलं त्यांना, म्हणजे त्यांचं फॅटनुसार सगळं दूध ठीक होतं, म्हणून आम्ही त्यांच्याकडनं थोडं थोडं दूध आपलं जे नॉर्मल ज्यांना लागते त्यानुसार आम्ही स्टार्टिंगला म्हणजे आम्ही म्हशी आणायच्या पहिल्यापासूनच दूध विकायला सुरू केलं होतं.
हां, विका पाठवत होता. हम्म, हम्म, हम्म. बरोबर, मार्केटिंग आधी.
म्हणजे हा मार्केटिंग आपण अगोदरच केली होती.
हां हां, दुसऱ्या त्या मित्राचं दूध तुम्ही त्यांना देत होता.
हां, मित्राचं म्हणजे जो माझा भाऊ आहे त्याचा जो मरकळला गोठा आहे त्याच्याकडनं आम्ही दूध घेऊन स्वीट मार्टवाल्यांना आम्ही दूध देत होतो.
हम्म,
म्हणजे आपण म्हशीचा धंद्याच्या व्यवसायामध्ये यायच्या पूर्वीपासूनच
बरोबर, ते मॅनेजमेंट तुम्ही आधी.
हां ते मॅनेजमेंट आम्ही अगोदर केलं. कारण का कारण आपलं इथं जेव्हा लॉट येईन, आपलं म्हशीचं जेव्हा दूध येईन, आपल्याला इकडं तिकडं कुठं जाण्याची जरूरत नाही. आपलं सरळ इथनं दूध जे होईन डिस्ट्रीब्यूट डायरेक्ट तिकडं जाऊन हे होऊन जाईल.
हम्म. तुम्ही यांच्याकडून ज्या म्हशी आणल्या त्यामध्ये काय फॉल्ट आहे किंवा काय चांगला?
नाही, म्हशीमध्ये तर काय फॉल्ट नाही. यांनी जेवढं सांगितलं होतं आपल्याला, जे एक म्हशीची जेवढं दुधाची कॅपॅसिटी आहे त्यानुसार आपलं सगळ्या म्हशींचं दुधाची कॅपॅसिटी सगळी ठीक आहे.
तिथं गेल्यानंतर कसा प्रवास होता? तुम्ही कशा म्हशी खरेदी केल्या? म्हशी खरेदी करताना काय काय बघितलं आणि काळजी काय घेतली? म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे गेला, राहण्याची सोय वगैरे कसं होतं काय?
आता आम्ही इकडनं यांचं कॉन्टॅक्ट झाला आमचं देव डेअरी फार्मबरोबर, हे अरविंदजी आहे त्यांच्याबरोबर आमचा कॉन्टॅक्ट झालं. इकडनं आम्ही फ्लाईटने दिल्लीमध्ये गेलो. दिल्लीवरून यांची गाडी येते घ्यायला. हे इकडनं आम्हाला हरियाणापर्यंत घेऊन गेले. तिथं गेल्यानंतर आम्ही एक दिवस विश्रांती केली यांच्या घरामध्ये. यांच्या घरामध्ये विश्रांती केली. दुसऱ्या दिवसापासून आम्ही म्हशीचा बघायला सुरुवात केली. मग गावागावामध्ये फिरून शेतकऱ्यांकडून जे आपल्याला म्हैस यांना जे आवडते हे आपल्याला म्हशी दाखवत होते. आता आम्हाला तर याच्यामध्ये काही एवढं नॉलेज नव्हतं, आम्ही पण पहिल्यांदाच गेलो होतो. यांच्या हिशोबाने आम्ही म्हशी बघत होतो, म्हशीचे दुधाची कॅपॅसिटी बघत होतो, 2-3 टाईम चेकिंग करून घेत होतो. आपल्याला म्हैस आवडते, योग्य दरात आहे, कसं आहे तिचं काय, हे सगळं यांनी आपल्याला सगळं सांगितलं. त्यानुसार आपण पहिले 10 म्हशी घेतल्या.
मग तिथं दूध वगैरे चेक करत होता का?
हां, तिथं 2-3 टाईम आपण सकाळ संध्याकाळ 2-3 टाईम जाऊन दूध चेकिंग करून सगळं व्यवस्थित म्हशी बिशी बघून आपण सगळं डन केली.
मार्केटमधून म्हशी घेतल्या का शेतकऱ्या तिथं जाऊन घेतल्या?
नाही, आपण सगळ्या म्हशी शेतकऱ्यांकडनं घेतल्या, गावागावामध्ये फिरून शेतकऱ्यांकडून घेतल्या.
म्हशी खरेदी करताना तुम्ही काय बघितलं, म्हणजे कशी हीच म्हैस सिलेक्ट करताना काय काय काळजी घेतली?
आता ते म्हैस कुठल्या लॅक्टेशनची आहे, फर्स्ट लॅक्टेशन, सेकंड लॅक्टेशन, त्यानुसार तिचा रेट असतो म्हशीचा. आता जर एखादी म्हैस जर फर्स्ट लॅक्टेशनची असली तर तिची किंमत थोडी जास्त असते, सेकंडची असली तिची थोडीफार कमी. या हिशोबाने तिच्या मिल्कची कॅपॅसिटी किती लिटर दूध देते त्यानुसार आपण ती म्हैस घेतली. तिची कातडी एकदम स्किन टोन तिचे एकदम पातळ पाहिजे, साडामध्ये जास्त हे नाही पाहिजे, एकसारखे सड पाहिजेत. परत अजून तिच्या शिंगांचे हे, तिच्या अंगावरचे जे नसा असतात त्यानुसार सगळं बघून.
त्यामध्ये त्यांनी काय हेल्प केली का तुम्हाला?
हां, त्यांनी आपल्याला पहिलं आपल्याला या धंद्यामध्ये काय अनुभव नव्हता, त्यांनी त्यांच्या हिशोबाने आपल्याला सगळ्या म्हशी दिल्या. आपल्याला 10 म्हशी आल्या आपल्या गोट्यावर, जेवढं लिटरचं दूध त्यांची आपल्याला डन केलं होतं तेवढं लिटर इकडं दूध आपल्याला भेटलं. मग आपल्याला 10 म्हशी आणल्यानंतर परत आपण 10 म्हशी 12 म्हशी यांच्याकडनंच परचेस केलं.
सर, अभी जो रेट चल रहा है क्या है, मतलब सीजन के अभी को वो रहता ना, सीजन में थोड़ा रेट कम होता है, तो अभी कैसा है?
अभी होगा, अगले महीने से कमी होने पे है।
कितना कम होगा मतलब?
होगा 5-10 हज़ार रुपये कम होता है।
आपके पास किस टाइप का buffalo मिलता है मतलब?
हम गांव से दिलाते, किसान लोग से, कैसे भी लो, घुमा फिरा के दिला देते हैं।
खुद तुम्हारे गोटे में रहता है क्या कुछ?
हाँ, रहते हैं।
कितना रहता है मतलब?
10-12 भैंस हर टाइम रहती हैं।
तुम्हारे गोटे पे?
हाँ।
ओके। अभी तुम्हारे यहाँ के जो हरियाणा में बहुत बिकने वाले तो बहुत व्यापारी लोग हैं।
हाँ।
तो तुम्हारे पास ही जो किसान है देखने वाला, वो तुम्हारे पास क्यों आए? मतलब उसका क्या खासियत है तुम्हारे फार्म का, या क्या सर्विस क्या अलग प्रोवाइड करते हो तुम लोगों को?
अच्छी भैंस सेलेक्ट कराते हैं सर, दूध वाली भैंस। गांव से भैंस दिलाते, कोई मार्केट से नहीं, भाव से भैंस दिलवाते हैं, घुमा फिरा के गांव गांव।
हाँ, और जो मार्केट है, मार्केट का रेट अलग रहता है। हम डायरेक्ट किसान लोग से भैंस दिलवाते हैं। भैंस आके अच्छा दूध देती हैं तो फिर बार बार किसान आता है।
तो उधर जाके लोगों ने क्या क्या देखना होगा, मतलब buffalo जब सिलेक्ट करते हैं आपको क्या लगता है, ज़्यादा दूध देने वाली भैंस है कैसे सिलेक्ट करें?
वो अपने अपने पसंद होती है, कोई ज़्यादा बड़ी लेता है, कोई कम साइज़ की लेता है। जो तीसरे की है, दूसरे ब्याह है, तीसरा है, वो भैंस दूध दे जाती हैं 12 से 14 लीटर। वैसे हम वहाँ भी सेलेक्ट कराते हैं, हम खुद भी बताते हैं भाई ये भैंस अच्छी है, ये नहीं अच्छी है।
वो कब से कर रहे हैं आप ये बिजनेस में?
हमारा दादा से कर रहे हैं, पहले दादा करते थे, फिर पापा, अभी हम कर रहे हैं।
मतलब पुराना है।
हाँ, पुराना काम है हमारा।
ओके, आप कमीशन कितना लेते हो फिर?
हम 2000 रुपये भैंस,
तो उसमें क्या क्या देते हो 2000 में?
2000 रुपये में अपनी भैंस है, बाकी सारा अपने घर पे आती है सारी, वहाँ मंगवा के लोड करवा के देते हैं सारा।
कोई किसान दिल्ली तक आ जाएगा तो उसको लेने के लिए आप,
लेने के लिए हम आते हैं,
और कोई नया हो तो उनके लिए आप क्या क्या मतलब सब?
दिल्ली तक आओ, दिल्ली से आगे हम अपने आप ले जाते हैं।
ओके, कहाँ पड़ता है आपका फार्म उधर?
हमारा जींद हरियाणा,
जींद में मतलब?
जींद में बिशनपुरा गांव है।
ओके, तो आप मार्केट से भी देते हैं या नहीं देते?
नहीं, मार्केट से नहीं, गांव से ही दिलाते हैं।
क्योंकि जींद में तो बड़ा मार्केट है, उसमें नहीं.
जींद से 5 किलोमीटर पहले हमारा गांव है, गांव से भैंस दिलवाते हैं।
ओके, तर आता ह्याने तिथं सांगितलं की ते सर्व्हिस कशी आहे, तुम्हाला काय वाटतं लोकांनी यांच्याकडून घ्यावी की नाही घ्यावी?
नाही, माझ्या हिशोबाने तर यांच्याकडनं म्हशी घ्यायला पाहिजेत, कारण की यांचं सगळं व्यवहार पण ठीक आहे, जे सांगतात ते नुसार आपलं सगळं
पेमेंट कसं देतो तुम्हाला पेमेंट?
पेमेंट आपलं सगळं तिथं नॉर्मल जे पेमेंट असतं, आपण गाडी लोड करायच्या पहिलं सगळं पेमेंट क्लिअर करतो यांना. गाडीचे जे काही थोडेफार पैसे असतील ते इकडं आल्यानंतरून दिले तरी चालतात.
ओके, मग तुम्ही म्हशी सगळ्या सिलेक्ट एका जागेला आणणार?
हां, म्हशी सगळ्या सिलेक्ट करतो आपण, एक एक म्हैस जे आपण सिलेक्ट करणार तिची जी प्राईज आहे ते आपण सगळी प्राईजच्या अनुसार तिथं सगळे म्हशीचे पैसे क्लिअर करतो. बाकीचे जे गाडीचे जे पैसे असतात ते गाडीचे इथं आल्यानंतरून थोडेफार तिथं दिल्यानंतरून इकडं आल्यानंतरून आपल्या गोट्यावर देऊन टाकले तरी पण चालून जातं.
बरोबर. आता शेतीला किंवा असं व्यवसाय करायचा म्हणलं तर बरेच व्यवसाय आहेत.
हां
आता एवढा हिंजवडीसारख्या IT पार्कजवळ तुम्ही हा म्हशीचा गोठा टाकलाय, कारण इथं जमिनीचा पण रेट खूप असतो, तर मग हाच व्यवसाय तुम्ही का सिलेक्ट केला?
हां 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 हां. आता बाकीचे तर व्यवसाय तुम्हाला माहिती आहे. आता मी स्वतः माझं इंजिनिअरिंग झालं आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग केलं आहे मी. आता इंजिनिअरिंग केलं तर मी लॉकडाऊनमध्ये करोनाच्या काळामध्ये केलं. त्याच्यानंतरून तर मी कुठं कामाला गेलो, 2-3 महिने कामाला गेलो, तिथं कामाच्या याच्यामध्ये आपल्याला काही एवढं हे काय वाटलं नाही. आता आपल्याला कुठलं ना कुठलं तरी रोलिंग पैसे चालू पाहिजेनच काही ना काहीतरी. तिकडं जात होतो, सकाळी जायचो, संध्याकाळी यायचो, काय तिथं एवढं काय आपल्याला काय नॉलेज भेटत नव्हतं. आपण फ्रेशर होतो, आपल्याला काय त्याच्यामधलं नॉलेज नव्हतं. आता तिकडे जायचो, साईटवरती जे इंजिनियर असेल त्यांच्या मागं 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 फिरायला लागायचं. ते काय आपल्याला थोडंफार सांगणार ते सांगणार. असं मी 2-1 महिने तसंच करत होतो. सकाळी उठायचो, डब्बा घ्यायचो, जायचो, परत दुसऱ्या दिवशी तेच. आता एक महिना 1.5 महिने केले, मला शेवटी कंटाळा आला.
हां
भावाबरोबर बोललो, भावाला म्हणलो काही ना काहीतरी आपलं चालू करायला पाहिजे, जेणेकरून काय आपलं याच्यामध्ये तर मला तर काय एवढं हे होत नाही आहे म्हणलो, काय काय याच्यामध्ये काय इंटरेस्ट तर नाही आहे, काय ना काहीतरी आपलं कुठला तरी व्यवसाय सुरू करू.
हां.
आता आपलं आणि गोट्याच्या याच्यामध्ये काहीच संबंध नाही, कुठंच कॉन्टॅक्ट नाही आहे. आपण या व्यवसायामध्ये आलो, हे आता जसं तुम्हाला मी सांगितलं आपल्याला काही ना काहीतरी सुरू करायचं होतं, त्यानुसार मी भावाबरोबर बोललो, भाऊ पण म्हणला काही ना काहीतरी सुरू करू आपण. विचार केला, त्याच्यानंतरून आपल्याला ही एक आयडिया भेटली गोट्याची. भावाचा गोटाच होता मरकळला तिथं, त्याच्याकडे जाऊन 1-2 वेळा व्हिजिट दिली गोट्यावर, त्यांनी सगळं आपल्याला सांगितलं गोट्याचं कसं आहे कसं नाही नियोजन, कारण का त्यांनी 1 वर्षापासून तर त्याचा गोटा चालू होता. त्याच्याकडनं थोडं नॉलेज घेतलं, 1-2 महिने बाहेर इकडं तिकडं सगळं रिसर्च केली सगळं काय गोट्याचं, त्याच्यानंतरून मग आपण आलो ह्या व्यवसायामध्ये.
हे सगळं जे आहे तुम्ही विकतचं त्यांना देताय का?
हां, आता आपलं हे सगळं विकतचंच आहे.
इथं मग काय रेटनं चारा पडतो तुम्हाला, मग इथं कसा चारा?
आता आपल्याला एक 2500 रुपये टन्नी ऊस, नाहीतर वाडा आपल्याला 2500 रुपये आणि ऊस 2800 रुपये टन्नी येतो आपल्याला इथं.
वाड्यातून ह्या म्हशीत एवढ्या दूध देतात का मग त्यांना ते?
आता आपण वाडा देतो, कधी ऊस असतो, कधी आपला मका असतो, त्याच्याबरोबर कडबा असतो, त्याच्यानंतरून यांना खुराकामध्ये सरकी, चुन्नी, वरतून आपलं 10-8 दिवसाला गूळ आणि तेल, हे सगळं आपलं त्यांच्या आहारानुसार आपलं शेड्यूलनुसार आपलं आपण त्यांना देतच असतो.
बरं. मोहरीचं तेल देता का कसं?
हां, मोहरीचं तेल देतो. 8 दिवसाला आपण गूळ आणि तेल हे कंपल्सरी मशीनला देतो.
किती द्यायला लागतं ते म्हणजे खुराकामध्ये देता का कसं असं सेपरेट पाहता?
नाही, सेपरेट देतो.
किती द्यायचं असतं अंदाजे?
एक 25 किलोची ढेप असते, त्याच्यामध्ये आपण ते देऊन टाकतो त्यांना तेल, आणि एक 10 लिटरचा तेलाचा डब्बा असतो.
काय त्याचं काय रिझन, कारण काय?
म्हणजे मशीनचं जे आपले हे असते, काय म्हणतात त्याला, हा एनर्जी ती मेंटेन ठेवण्यासाठी, कॅल्शियम वाढतं त्याच्याने.
एनर्जी. ओके. आता ह्या ज्या म्हशी आहेत आजारी वगैरे पडल्या, आता तुम्ही ते एक वर्ष झालं करताय, तर मग ते गाभण वगैरे केलं त्यासाठी काय केलं का? म्हणजे बुल वगैरे ठेवलाय का कसं?
हा आपला जो मी तुम्हाला म्हणलो तो आपला फार्म आहे दुसरा भावाचा, तिथं बुल आहे तिथं. आता आम्ही लॉट ऑगस्टमध्ये आणल्यानंतरून फर्स्ट जी हीट असते ती म्हशीची ती आपण सोडली. सेकंड जी हीट जेव्हा म्हैस आली तेव्हा आपण ते म्हैसीला लावलं, तर आपण तो बुल इकडे घेऊन आलो होतो महिनाभर गोट्यामध्ये. त्याच्यानंतरून आपण सप्टेंबर ते ऑक्टोबरच्या दरम्यान या म्हशीला, ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान म्हशीला आपण लावलं हे फर्स्ट.
ओके, म्हणजे गाभण जाण्यासाठी काय प्रॉब्लेम आहे का?
हा नाही नाही, गाभण जायला काय प्रॉब्लेम नाही, एकदम नॉर्मल जे म्हशीचं जे आहे ते, काही आम्हाला काय प्रॉब्लेम तर आला नाही याच्यामध्ये.
आता सगळ्यात महत्त्वाचा विषय असा असतो की जो तरुण आहे त्याला हा व्यवसाय करायचा आहे, तर सुरुवातीला तुम्हाला तशा काय अडचणी आल्या?
हां, आता सुरुवातीला तर आमचा तर आणि ह्या क्षेत्राशी काही संबंधच नव्हता. आम्ही या क्षेत्रामध्ये उतरलो. आता मेन प्रॉब्लेम काय, जागा. जेवढी आपल्याकडे जागा असेल त्यानुसार आपलं तिथं सेटअप आपला गोट्याचा व्यवस्थित होतो.
टाका.
जागा पाहिजे. त्याच्यानंतरून आपलं सगळ्यात मेन म्हणजे याच्यामध्ये भांडवल जास्त लावायला लागतं या धंद्यामध्ये.
बरोबर.
आता यांचं कसं आहे, आता एखाद्याने जर व्यवसाय सुरू केला कोणाच्या सांगण्यावरून, पहिले 10 म्हशी घेऊन आला, त्याच्यानंतरून त्यांचं कमीत कमी 7 महिने ते म्हशीचं दूध देतात. म्हणजे असं नाही आहे ते मग हळूहळू दूध कमी होतं. त्याच्यानंतरून तुम्हाला त्याचं दूधची कॅपॅसिटी मेंटेन ठेवायला परत 10चा एक लॉट आणायला लागतो. आता तो 10चा लॉट आणायला एक 7 महिन्यामध्ये परत तुम्हाला एक 15 ते 12 ते 14 लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट करावी लागते परत.
बरोबर.
ह्याच्यासाठी मेन म्हणजे सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट आहे. आता हा लॉट आणल्यानंतर परत ते म्हशी आणल्यानंतर ते एक 2-3 महिन्यानंतर परत त्यांना लावायला लागतं. त्याच्यानंतर यांचं म्हैस चालू, यांची एक सायकल मेंटेन ठेवायला लागते आपल्याला.
ओके.
एक 10 म्हशी बंद, 10 म्हशी चालू, असं आपल्या कंटिन्यू गोट्यामध्ये जर परफेक्ट जर तुम्हाला या गोट्याचं हे करायचं असेल तर एक 40 म्हशी तुम्हाला प्रॉपर ज्या दूध देणाऱ्या म्हशी आहेत त्या गोट्यामध्ये ठेवायला लागेल, जेणेकरून तुम्हाला एक 200-250 लिटर तुमचं रोजचं दूध सायकल होऊन जाईल त्याच्यामध्ये.
हां. बरोबर. मग तुम्हाला ह्या व्यवसायामध्ये तो अडचणी ज्या आहेत तर तुम्ही त्याच्यावर मात करून हा उपाय केला मग?
हा, आता बघा, आम्ही पहिल्यांदा 10 घेऊन आलो. आता थोडी पैशाची पण इन्व्हेस्टमेंट जास्त असल्यामुळे आता एक यांचं दूध कमी झालं, मार्केटमधून आम्हाला दुधाची मागणी होती. आपलं दुधाचं मेंटेन ठेवण्यासाठी आम्ही एक 10 म्हशी 12 म्हशी घेऊन आलो परत. आता हे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये हे सगळे 10 वाले हे पहिले सगळे पिल्लं तर देतील, यांचे बच्चे झाल्यानंतरून यांचं दूध वाढत. आता त्यांना त्या आत्ता जे आणल्यात त्या बाकीच्या म्हशी ते एक 2-3 महिन्यानंतरून त्यांना लागवड झाल्यानंतरून त्यांचं दूध कमी होईल. आता त्यांचं दूध कमी झालं, यांचं दूध याच्यानुसार एक 100-120 लिटरच्या आसपास दूध राहतं. त्याच्यासाठी एक तिसरा लॉट घेऊन यायला लागेल एक 4-5 महिन्यानंतरून.
तुम्ही ते सायकल
ते सायकल मेंटेन ठेवण्यासाठी आता भविष्यामध्ये आपले हे बच्चे पण आहेत, हे मोठे होतील, यांच्यापासून पण आपल्याला उत्पन्न सुरू होईल. म्हणजे आपल्याला व्यवसाय असा करायचा आहे जेणेकरून आपलं दूध पण आणि ब्रीडिंग पण हे दोन्ही आपलं मेंटेन राहायला पाहिजे. यानुसार आपण हा व्यवसाय भविष्यामध्ये आपण फ्युचरमध्ये असं वाढवणार आहे हा.
म्हणजे तुम्ही तसं फ्युचर मग कितीपर्यंत म्हशीचा टार्गेट आहे तुमचं, कसं काय मग?
आता आपल्याकडे तर गोट्यावर प्रॉपर आता 22 म्हशी तर मोठे आहेत. आता हे सगळे छोटे बच्चे पकडून याच्यामध्ये 30-35 तर आपल्याकडे हे आहेत. आता एक 5-6 महिन्यानंतर परत 10 म्हशीचा लॉट आणल्यानंतरून प्रॉपर आपल्याला एक 50 म्हशी होतील, त्याच्यानंतर हळूहळू वाढतच जातील ते.
बरोबर.
असं काय आम्ही हे ठरवलं नाही आहे म्हणजे एवढ्या पद्धती स्टॉप होण्यासाठी.
ठरवलं नाही. सायकल फक्त तुम्ही चालू ठेवा.
हां, सायकल फक्त आपले मेंटेन, जेणेकरून आपलं दूध मार्केटमध्ये पोचन, आपला रोजचा खर्च पेमेंट सगळं वजा होऊन आपल्याला उत्पन्न उरण यानुसार आपण या व्यवसायामध्ये सुरू आहे.
राहील. मग आता शेवटचा सल्ला काय तुम्ही द्याल शेतकऱ्यांना, या तरुण मुलांना ह्या व्यवसायाकडे वळण्यासाठी?
तरुण मुलांना या व्यवसायामध्ये वळण्याचं असेल तर तुम्हाला मेन म्हणजे तुमची जागा, तुमचं भांडवल, मेन म्हणजे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं भांडवल आहे. तुम्हाला सायकल रोटेटच ठेवायला लागणार. आता एक तुम्ही म्हशी घेऊन येणार कोणाच्या सांगण्यावरून, 10 महिने तुम्ही म्हैस पाळणार, त्याच्यानंतर तुम्ही स्वतःच म्हणणार याच्यामधून काय उत्पन्न नाही. याच्यामध्ये सगळ्यात जास्त पेशन्स आहे. तुम्ही जेवढा पेशन्स ठेवणार त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त, त्याच्यामध्ये तुम्हाला यश भेटेल त्याच्यामध्ये.
बरोबर.
कारण का तुम्हाला याच्यामध्ये पेशन्स ठेवायलाच लागणार आहे.
बरोबर. म्हणजे तुम्ही जे सायकल म्हणताय ते त्याच्याकडे लक्ष.
हां, ही जी सायकल आहे ती सायकल नीट मेंटेन ठेवायला लागणार, कारण का तुम्हाला माहिती आहे याचे 6 महिने आपल्याला दूध देणार, 6 महिन्यानंतरून ही म्हैस दूध द्यायची बंद होती, त्याच्यासाठी तुम्हाला दुसऱ्या 10 घेऊन यायला लागतात.
बरोबर. भाकड काळ त्यांचा तुम्हाला सांभाळण्यासाठी दुसरे.
हां, एक 3-4 महिने तुम्हाला त्यांचं सांभाळलं, जोपर्यंत ती हे होत नाही तोपर्यंत तुम्हाला ती सांभाळावं लागते ती म्हैस.
हं. आ,
त्याच्यासाठी तुम्हाला पेशन्स ठेवायला लागतील. तुम्हाला थोडंफार त्याच्यामधून स्टार्टिंगला इन्कम भेटणार नाही, जो भेटन तो थोडा भेटन.
हं, हं.
त्याच्यानंतरून तुमचं जसं प्रोडक्शन होईल, जसं तुमचा गोटा मोठा होईल तसं तुम्हाला इन्कम सुरूच होईल.
बरोबर. जसं जसं हा व्यवसाय सेट होत जाईल
जसं जसं तुमचा व्यवसाय सेट होईल तसं तसं तुम्हाला याच्यामधून इन्कम भेटू शकतो.
तर ह्यांच्याकडून शेतकऱ्यांना तुम्ही रिकमेंड कराल का म्हशी खरेदीसाठी?
हा, यांच्याकडून रिकमेंड कोणाला जर हरियाणावरून जर म्हशी घ्यायची असेल तर आपले व्यापारी आहेत देव dairy farm, यांच्या हरियाणामध्ये फार्म आहे, यांच्याकडनं तुम्ही जाऊन कॉन्टॅक्ट करू शकता. यांच्याकडं प्रॉपर murrah जातीच्या प्युअर ब्रीडच्या म्हशी उपलब्ध आहेत.
क्या लास्ट का क्या सलाह देंगे, क्या कहेंगे आप?
सलाह यही, आओ किसान लोग, दिलाएंगे अच्छी अच्छी भैंस दिलाएंगे।
हम्म, हम्म,
और किसी किसान को लेबर की ज़रूरत है, लेबर भी दिलाते हैं।
हम्म.
और 10 दिन रहो, 8 दिन, 5 दिन, कितने भी दिन रहो, खाना पीना रहने की सब अपनी सुविधा रहती है।
ओके.
हाँ,
बाकी मतलब किसान तुम्हारे पास आने के बाद वो सर्विस आप देते हो पूरा?
देते हैं।
ठीक
चाहे 10 दिन रहो, चाहे 15 दिन, अपनी मर्जी से भैंस सेलेक्ट करो और ले। कोई ये नहीं है ज़बरदस्ती पे जल्दी से ले और जाओ।
ठीक है, मतलब हाँ, मतलब तुम उसको ये नहीं, फोर्स नहीं करते ये?
नहीं नहीं नहीं, आराम से घूम फिर के आराम से ले, जो पसंद आए वो ले।
हम्म, हम्म. ठीक. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही आता फ्युचरमध्ये नक्कीच पुढं असं असं तुम्ही सायकल ठेवणार आहात, तर तुम्हाला आमच्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. तुमचा व्यवसाय असाच पुढं वाढत राहो, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद.